आजच्या दिवशी हा आगमन सोहळा असणार. आज वाजत गाजत अ, अ, बाप्पा आपल्या या मंडपाकडे.
खास देवीचीच इच्छा असा तसं समजायचा की माका ही सेवा करूक मेळटा. आता सिनेमॅटीक ह्यो बोललो एक सिनेमॅटीक बनव, म्हटलं ठीक आहे.
भद्रकाली वर्धापन दिनाचं पंचवीसावं वर्ष आहे. त्यानिमित्त आम्ही यावर्षी राजा बनवायचा असं ठर अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंददायी आहे.
आणि आता साधारण किती वाजता आगमन सोहळा पार पडतलो?
साधारण पाच वाजेपर्यंत आगमन.
नमस्कार मित्रांनो, जय गणेश. कसे आहात सगळे? आज आपण जाणार आहोत मालवण तालुक्यातील रेवंडी गावात. रेवंडी गावात सुप्रसिद्ध मूर्तिकार आणि कलावंत तालक Tarak कांबळी यांची गणपती शाळा आहे. सालाबादप्रमाणे रेवंडी गावातील देवी भद्रकाली मंदिरात माघी गणेश गणपती बसतो आणि ती मूर्ती तयार करण्याचं काम हे Tarak कांबळी गेली अनेक वर्षांपासून करत आहेत. तर आज आपण त्यांच्या गणपती शाळेत भेट द्यायला जाणार आहोत. जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तो गण गणपतीच्या आधी आपण शूट केलेला, तो म्हणजे त्यांच्या गणपती शाळेचा. तो जर तुम्ही बघितला नसाल तर नक्की बघा, कारण एका वेगळ्या लेवलचा आपण म्हणतो आर्टवर्क हे त्यांच्याकडून आपल्याला बघायला मिळेल. सो आता आपण आपली गाडी काढूया आणि आपण निघू. मालवणपासून काही अंतरावर असलेलं रेवंडी गाव आणि रेवंडी गावात जाताना म्हणजे निसर्गरम्य वाट लागते. आता सगळ्यांनाच माहिती आहे, गेली अनेक वर्ष आपण स्वतः आधी रेवंडी गावात गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जातो. जात असतानाच आम्हाला सुरुवातीला छान मोराचं दर्शन झालं आणि आम्ही पुढे निघालो. मला सांगितलेलं आत्ता आपण आहोत रेवंडी गावात आणि माझ्या मागे आता पुढे आलेलो आहोत आपण, पण माझ्या मागे भद्रकाली आई देवी भद्रकालीचं मंदिर आहे आणि ह्याच पुलावरून आपण आता थेट जाणार आहोत ते तारक तारक काकांच्या गणपती शाळेत. आणि म्हणलं इकडे शूट घेऊया, कारण हा खूप ऑथेंटिक एरिया आहे. अनेक जण इथे फिशिंगला वगैरे येत असतात आणि त्याहून सुंदर म्हणजे एखादा शॉर्ट फिल्मचा एक शॉट जर तुम्हाला शूट करायचा असेल तरी जागा बेस्ट आहे. ॲक्च्युली हा आउट ऑफ the topic आहे, पण एक सजेशन. तो जो भाग दिसतो आपल्याला तो तोंडवळी तळा तळाशील आणि हा आपला आहे तो रेवंडीची जेटी. इकडून ज्या छोट्या होड्या आहेत त्या तळाशीलला जातात आणि आपल्याला सरळ जायचं आहे. तेही हा जो सरळ रस्ता आहे तो जातो Tarak कांबळी यांच्या गणपती शाळेकडे.
कलर आपापल्या.
कसं काम चालू आहे. दुपारी आगमन ते पूर्ण झालेलं असणार इथे, म्हणजे तुला हे भेटणार नाही, मूर्ती भेटेल पूर्ण झालेली.
ओके.
आता म्हणजे ते दोन तीन मातीचे आहेत त्या माझ्या ह्याच्यात माहीत नाही, तुला पाठवले असते.
तर मित्रांनो, आत्ता आपल्यासोबत तारक काका आहे. तारक काका, आपल्या चॅनलवर स्वागत आहे आपलं आणि सालाबादप्रमाणे धन्यवाद तुम्ही मला येऊन इकडे शूट करायला दिलं.
नाही. हां
तर यावर्षी बघतोय तर मूर्ती अशी एक सिंहासनाच्या आपण बघतो त्या पोझिशनमध्ये, गेल्या वर्षी अशी ब बसकी मूर्ती होती बैठ्या पोझिशनमधली, तर यंदाची आपली संकल्पना कशी होती?
हां हां.
आणि
यावर्षी आमच्या भद्रकाल वर्धापन दिन म्हणजे भद्रकाली वर्धापन दिनाचं पंचवीसावं वर्ष आहे. त्यानिमित्त आम्ही यावर्षी राजा बनवायचं असं ठरवलं सर्वानुमते. आणि माझ्या मनात पण ती इच्छा झाली की यावर्षी आपण राजाच बनवायचा. तो रेवंडीचा राजा अख्खा जगभर पसरला पाहिजे ह्या हेतूने मी तो बनवला आहे. आणि पुढे तुम्हाला कळेलच आता पूर्ण झाल्यावर परत एकदा यावं लागेल तुम्हाला या इथे शूटिंग.
नक्की नक्की. आणि अजून मी बघतो की दरवर्षी तुम्ही काही ना काहीतरी एक नवीन कन्सेप्ट घेऊन येत असता. यंदा कसं होतं, राजाची जी मूर्ती होती संकल्पना नेमकी कोणाची होती? तुम्हीच प्रस्ताव पुढे नेला की कसं होतं?
माझी माझी कंपल्सरी म मंडळाची पण होती, आमच्या ट्रस्टीवाल्यांची पण, राजाच पाहिजे रेवंडीचा असा राजाच गणपती असला पाहिजे ही त्यांची भावना होती, ती मी प्रत्यक्षात आणली.
आणि मला माहिती आहे की मूर्ती कंप्लीट मातीची आहे, पण साधारण किती दिवस लागले आणि कधी तुम्ही याची सुरुवात केलीत?
हां, साधारण दोन महिन्यापूर्वी मी सुरुवात केली मातीची. त्या प फर्स्ट टाईमला तुम्हाला बोलवलं होतं पण तू येऊ शकला नाही.
तर मी येऊ शकलो नाही.
<laughs>
आणि मी ही मागे जी मूर्ती बघताय तर तुम्ही मग अशी म्हणाल की बाहेर जाणार आहे, तर ही पूर्ण हाती तयार केलेली आहे की कसं काय?
हां, पूर्ण हाती, ही प हाती आहे.
आणि ही कुठे जाणार आहे मूर्ती?
ही फोंडा,
ओके, म्हणजे साधारण याची हाईट काय असेल?
याची तीन फुटापर्यंत आहे.
ओके. आणि ही जी मूर्ती बघताय ती आपल्या घरची आहे.
हे घरची आहे. ते काकाने मूर्ताचा गणपती बनवता ना, दरवर्षी येऊन मूर्ताचा गणपती करतात. त्या बदल्यात आमच्या घरातला गणपती गेला भरपूर वर्षांनी. <laughs>
ओके. मग मग ह्याच्या ह्याच्या मागची संकल्पना कशी होती की एक वेगळी सुबक मूर्ती आपण जसं मुंबईत वगैरे बघतो की जास्ती करून अशा मूर्त्या असतात, पण ही मातीची आहे आणि ह्या मागची कन्सेप्ट कशी होती आपली?
मातीची मुळात आता पी ओ पीवर बंदीचे प्रयत्न चालले आहेत, अजून प्रत्यक्षात आलं नाही, पण माझ्या मते त्या बाप्पाचरणी पी ओ पूर्ण इको फ्रेंडली गणपती व्हावेत अशी माझी पण इच्छा आहे.
मग साधारण ही मूर्ती आता तयार कधीपर्यंत होईल? म्हणजे आता सोहळा वगैरे याला तुम्ही स्वतःच नेसवणार?
तीस तारीखला पूर्ण होईल.
तीस तारखेने आगमन सोहळा एकतीसला आपला.
एकतीसला आहे.
ओके, धन्यवाद, आपण भेटूया.
हम्म.
ती प्रभावळ काय राजाच्या मागे येतली का? सो तारक कांबळींकडून आत्ता आपण आलो आहोत भद्रकाली मंदिरात. आणि भद्रकाली मंदिरात आता जरा बघाल तर इकडे तयारी सध्या चाललेली आहे माटव वगैरेची. सो आपण जाऊन बघूया. मित्रांनो, आता इथे सगळी तयारी चाललेली आहे माघी गणपतीची. आणि मुळात म्हणजे गणपती तुम्ही आता हे बघू शकता, तर इथे गणपती बाप्पा इकडे विराजमान होतात आणि तो स्टेज म्हणजे विविध जे कार्यक्रम आहेत ते त्या तिकडे अरेंज केले जातात. नाटक असतील, यंदा जादूचे प्रयोग वगैरे असे विविध कार्यक्रम तिकडे अरेंज केले जातात, नाटकं असतात. आणि हे सगळं मोस्टली मी दोन वर्षापूर्वी जेव्हा इथे आलेलो तेव्हा जेवणाची वगैरे सगळी इथे अरेंजमेंट केलेली, बसायची वगैरे, आणि मागे हे सगळं जेवण वगैरे केलं जातात. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा तारक काकांच्या गणपती शाळेत. आधीचा जो व्हिडिओ बघितला तो गणपती बाप्पा तेव्हा पूर्ण तयार झालेला नव्हता, आता पण थोडं काम बाकी आहे. जस्ट मी बघितलं आहे, सो म्हटलं तुम्हाला पण दाखवूया की थोडंफार आता काम म्हणजे बाकी कलरिंग वगैरे झालं आहे, धोतर वगैरे नेसवायचं आहे. सो आता तुम्हाला दाखवतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या डे थ्रीमध्ये. मला वाटलं नव्हतं हा व्लॉग ॲक्च्युली तीन दिवसां तीन वेगवेगळ्या पार्ट्समध्ये बनेल, पण तीन वेगवेगळ्या पार्ट्समध्ये बनवतो आहे मी, पण एकाच व्हिडिओमध्ये आहे सगळं. सो आत्ता एकतीस तारीख आहे आणि आज आपण जातो आत्ता ते म्हणजे रेवंडीला. कालचा जर व्हिडिओ बघितला असेल फार छोटा पॅच असेल, पण आता आपण जाणार आहोत कारण गणपती बाप्पाचं आगमन पण आहे. सो गणपती बाप्पा पूर्ण तयार झालेला आहे. सो जाऊया तिकडे, दर्शन घेऊया आणि बघूया कसं आगमन सोहळा पार पडणार आहे. आगमन सोहळ्याला जर थांबता आला तर बघूया. आणि let's start the vlog now.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत भद्रकाली मंदिरमध्ये आणि आपल्यासोबत लकी दादा आणि बंटी भाई आहेत. सो लकी दादा, first of all welcome to my channel.
Thank you so much.
आणि नक्की प्रोसेस कशी असणार आहे? मला माहिती आहे आता तुम्ही तयार होत आहे सगळं आगमन सोहळ्यासाठी.
नक्कीच.
सो पुढचे पाच दिवस कसे असणार आहेत?
अ, नक्कीच सर्वप्रथम तुझं स्वागत आपल्या या भद्रकाली देवस्थान कमिटीतर्फे. आणि आता ह्या सर्व उत्सवाची सुरुवात म्हणजे देवीसमोर नारळ ठेवून गाऱ्हाणं घाल घालून या सर्व उत्सवाची सुरुवात केली जाते. आज आगमन सोहळा आहे. उद्यापासून एक दोन तीन चार पाच फेब्रुवारीपर्यंत हा उत्सव असणार. पाच फेब्रुवारीला विसर्जन मिरवणूक असेल. सो उद्यापासून या उत्सवाला सुरुवात होईल. उत्सवाची रूपरेषा अशी असते की आजच्या दिवशी हा आगमन सोहळा असणार. आज वाजत गाजत बाप्पा आपल्या या मंडपाकडे येणार आहे. उद्यापासनं सकाळी प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर दर दिवशी महाप्रसाद असतो. साधारण बारा वाजता महाप्रसाद चालू होतो. महाआरती झाल्यानंतर महाप्रसाद असतो आणि साधारण ऑन अन एव्हरेज हजार दीड हजार लोक रोज जेवतात. पूजेच्या दिवशी दिवशी हा आकडा थोडा जास्त असतो. तिसऱ्या दिवशी महापूजा असते सत्यनारायणाची आणि त्या दिवशी जवळजवळ दोन हजार लोक इतकी जेवतात. आणि एक आम्ही असं कुठेही जाहीर करत नाही किंवा कोणाला असं सांगत नाही की देव नवसाला पावतो करून, पण लोकांची कुठेतरी श्रद्धा आहे या सगळ्या गोष्टीमागे. लोकांनी केलेले नवस पूर्ण झालेले असल्यामुळे जे महाप्रसाद असतो तर त्याचे दाते आहेत. म्हणजे अगोदर फक्त वाड्या यायच्या गृहिणींकडनं, नैवेद्य यायचा देवाला आणि त्या दे आम्ही असे कार्यकर्ते होतो ते जेवायचो. आजच्या तारखेला हा आकडा तुम्हाला माहितीच आहे की दीड दोन हजारापर्यंत गेलेला आहे आणि त्याचे दाते म्हणजे जवळजवळ ज्याला जसं जमेल तसं पन्नास हजार साठ हजार या महाप्रसादासाठी लोक डोनेट करत आहेत. तर ही एक मोठी गोष्ट आहे. आणि पाच फेब्रुवारीला मग नंतर बाप्पाचा विसर्जन सोहळा असेल. आणि यावर्षीचं प्रमुख आकर्षण म्हणजे आपण मुंबईवरनं डी जे आणलेला आहे. डी जे विवेक म्हणून आहे. तर या आगमन सोहळ्यामध्ये डी जेच्या तालावर नाचत बाप्पाची विसर्जन मिरवणूक असेल. आणि हे संपूर्ण कार्यक्रम आहेत. पहिल्या दिवशी जादूचे प्रयोग आहेत, दुसऱ्या दिवशी समूह नृत्य स्पर्धा आहे, तिसऱ्या दिवशी या ठिकाणी वासूची सासू हे नाटक आहे आणि चौथ्या दिवशी भद्रकाली प्रोडक्शनचं संगीत देवबाभळी हे एक मोठं नाटक आपल्या या रंगमंचावर सादर होणार आहे.
साधारण किती दिवसापासून ही प्रोसेस चालू होते? कारण मी बघतो मंडप वगैरे तर गेले.
नक्कीच. आता ह्या हा जो तुम्ही पुढे जाऊन तुझ्या व्हिडिओमध्ये दिसेलच, हा जो जेवढा पण मंडप परिसर आहे किंवा हा मंडप घातला जातो, हा मोठा स्टेज घातला जातो, याचं सर्व नियोजन हे आपल्या रेवंडी गावातील मुलं सगळी एकत्रित येऊन ह्या सगळ्या गोष्टी केल्या केल्या जातात. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या इन हाऊस आहेत, आपल्या मंदिराच्या स्वतःच्या आहेत. जर स्टेज म्हणाला, स्टेजवर जे ताडपत्री असेल किंवा मंडप असेल, मंडपासाठी लागणारे पाईप्स असतील, जेवणाची टेबल्स असतील, खुर्च्या असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या स्वतः भद्रकाली देवस्थान कमिटीच्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन हे सगळा डोलारा उभा करण्याचं काम हा आपल्या इकडचा स्थानिक जो तरुण वर्ग आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत, ते सगळे एकत्रित येऊन हा सगळा डोलारा उभा करतात.
ओके, सो बंटी पण आहे आपल्यासोबत. सो बंटी, स्पेशली मला एक गोष्ट सांग की रीलचं सगळं झालेलं आहे का शूट करून?
हो, चालू हा आता. खास देवीचीच इच्छा असा तसं समजायचा की माका ही सेवा करूक मिळता.
अशी जा.
आता सिनेमॅटिक ह्यो बोललो, एक सिनेमॅटिक बनव, म्हटलं ठीक आहे बनवूया.
बरोबर.
ही आपल्याकडनं एक सेवाच होता. अशीच नाही की आपल्या देवीचीच नाही तर मालवणातले बरेच असे ह्या असत, मालवणातले किंवा सिंधुदुर्गातले असे कितीतरी आपले देवस्थानं असत, ती लोकांपर्यंत पोचवचा काम माझ्यातर्फे झाला.
हो,
ती माझ्यातर्फे झाला म्हणजे ती देवीचीच इच्छा किंवा देवांचीच इच्छा असा मी समजणार आणि तो माका सेवा करूचो मान मिळालो त्याच्याबद्दल मी देवाकडे धन्यवाद.
नक्कीच. आणि यंदाचं एक अजून एक प्र प्रमुख आकर्षण म्हणजे इथे आचरेकर दादा आहेत, ते रांगोळी काढतायत, तिथं तुम्हाला दिसेलच पुढे. रमाकांतजी आचरेकर म्हणजे जे सचिन तेंडुलकरचे गुरु होते क्रिकेटमधले, द्रोणाचार्य पुरस्कार ज्यांना प्रदान केलेला, त्यांचे ते बंधू आहेत आणि ते आता आपल्याकडे रांगोळी देखील काढतायत. तर ही सुरेख त्यांनी रेखाटलेली रांगोळी देखील तुम्हाला बघायला मिळेल. आणि पुढे मग आता आगमन सोहळ्यासाठी आपण सज्ज होऊ.
आपण आपण तिथेच जाऊया आता. पहिले ती रांगोळी बघूया.
येस.
Thank you so much.
Ganpati Bappa
Morya. आपल्याला लकी दादाने रांगोळीचं सांगितलेलं, सो ही रांगोळी आहे आणि सुबक अशा पद्धतीने ही रांगोळी काढण्यात आलेली आहे.
हो, thank you. हा काय माझा माझा जन्म जन्म म्हणजे मालवणमध्ये होता.
तर आत्ता जस्ट आपण लकी दादा आणि बं बंटीबाईसोबत बोललो. सो त्याच्याकडून लाईक मोस्टली असं होतं की हे सगळे प्रोसेस असतो तो एका वेगळ्या पद्धतीने समजावतो. आणि मागे पण त्यांनी एक छान कन्सेप्ट सांगितलेली मला की या सगळ्या गोष्टीत कुठेतरी इकॉनॉमी पण डेव्हलप होत असते. सो मी ते कायम लक्षात ठेवतो की एक चांगली गोष्ट घ्यायची असते आपण म्हणतो, तर मी कायम ही गोष्ट लक्षात ठेवतो की समाजाला पण उपयोग होतो या गोष्टींचा. सो आत्ता आपण सगळी तयारी बघितलेली आहे. आता तारकदादांकडे जाऊया, तिकडे बघूया काय तयारी झालेली आहे आगमनासाठी. गणपती बाप्पा तर तयार झालेला आहे. जेव्हा मी त्यांच्याशी बोललो तेव्हा मला समजलं की गणपती बाप्पाची सगळी तयारी झालेली आहे. सो let's go तिथे, कारण कदाचित आगमन सोहळ्याला थांबता येणार नाही मला, पण आपण गणपती बाप्पा बघून येऊया कसा झालेला आहे. म्हणजे अर्थातच ते रूप अगदी गोड असतं, पण आपण आता त्याला बघणार आहोत जाऊन. So let's go. तर आत्ता आपण आलेलो आहोत तारकदादांच्या गणपती शाळेत आणि तुम्हाला आता मी दाखवणार आहे की गणपती बाप्पा कसे तयार झालेले आहेत. सगळी पूर्ण तयार तयारी झालेली आहे. तुम्हाला माझ्या मागे दाखवतो कारण मला कॅमेरा असा टर्न करता येणार नाही. सो या दोन्ही गणपती माघी गणपतीचे आहेत. आणि आता आपण तुम्हाला पूर्ण मूर्ती दाखवतो अशी फार सुबक. तर कंप्लीट मूर्ती रेडी झालेली आहे आणि बघू शकता डायमंड वर्क, धोतर वगैरे कम्प्लिटली रेडी झालेला आहे आणि सुंदर अशी मूर्ती झालेली आहे तयार.
बघा तुमचा
काका, मूर्ती तयार झालेली आहे फायनली. हो, नेमको क्षण तुमच्यासाठी कसो हा आत्ताचो?
एकदम अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंददायी आहे.
आणि आता साधारण किती वाजता आगमन सोहळा पार पडतलो?
साधारण पाच वाजेपर्यंत आगमन सोहळा पार पडेल.
आणि कंप्लीट म्हणजे आम्ही दोन दिवसापूर्वी जेव्हा मूर्ती बघितलेली तेव्हा ती एक इन प्रोसेस होती, पण आता कंप्लीट वेगळी आहे. त्यामुळे ही तुमची शंभर टक्के ह्या क्रेडिट तुम्हाला तुमचाच असा. या सगळ्या धोतर वगैरे नेसवण्याचं काम आपल्याकडेच होतं की कसा मागवत असो?
आपल्याकडेच होता, आमचे ठरलेले माणसं आहेत.
ओके. सो आणि हो गणपती म्हणजे मी आत इल्या इल्या मी या गणपतीक बघलंय. हो नेमको खयलो असा आणि
हे तोंडवळीमधला पेडणेकर Maghi Ganpati.
मागी गणपतीचोच असा. खूप धन्यवाद, तुम्ही आमका वेळ दिलास कायम व्हिडिओसाठी पण कायम माका तुम्ही सांगलास की येऊन शूट करा, त्याबद्दल खरोखर धन्यवाद आपले. स्वतः गणपती बाप्पा आगमनाच्या आधी इकडे छोटे विधी होतात, त्या विधींना आता सुरुवात झालेली आहे.
आमचे बंटी साहेब आणि बंटी साहेब एवढी मेहनत घेत असतात. सो बंटी, फ्रेम मिळाली का?
हो काय मस्त वाटतं ना घरात गणपती.
Pure pure. तर मित्रांनो, आपला आजचा हा व्लॉग इथपर्यंतच होता. सध्या माघी गणपतीला आता सुरुवात होणार आहे उद्यापासून, त्यामुळे हे काही दिवस असणार आहेत ते कंप्लीट गणपती बाप्पासोबत जाणार आहेत. सो तो एक आनंद आहे. आत्ता आपण जास्त वेळ आगमन सोहळ्यासाठी थांबलो नाही, पण जी काही मुख्य त्यांची विधिवत गोष्टी असतात सालाबादप्रमाणे त्या गोष्टी आपण बघितल्या, आपण कॅप्चर केल्या. आणि आपण प्रयत्न करूया की माघी गणपतीच्या ह्या पाच दिवसात आपण रेवंडीला येऊ, बाप्पाचं दर्शन घेऊ. आणि अजून पण खूप ठिकाणी मालवणमध्ये गणपती बाप्पा असतात माघी गणपतीचा, आपण तिथे सुद्धा जाऊ. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Signing off, take care. Ganpati Bappa Morya.